आणि समजा तुमचा मुलगा मुलगी नाही झाला IAS, IAS, IIT, काय फरक पडतो? तर हव्या त्या विषयामध्ये करू द्या. मी उदाहरण ठळकपणे आमच्या शरद भिंगारांना विचारा. मी BSc agriculture केलं, पण ते MPSC UPSCचा नादही कधी केला नाही. मी जर्नलिझम करायचा निर्णय घेतला तेव्हा सगळ्या माझ्या मित्रांनी, शरदला विचारा, सगळ्या माझ्या मित्रांनी माझ्या करिअरला श्रद्धांजली वाहिली. चांगला होता बिचारा. बरं, तेव्हा लोकांना पत्रकार म्हणजे काय माहितीच नसायचं. माझं जेव्हा लग्न ठरवायचं चाललं होतं तेव्हा त्या सासूबाईंनी, होणाऱ्या सासूबाईंनी, तर झाल्या नाहीत सासूबाई हा मुद्दा वेगळा, पण होणाऱ्या सासूबाईंनी माझा हात हातात घेतला. मला म्हटलं मऊ लागतोय हात. म्हटलं मग मी एवढे प्रिंटिंग प्रेसमध्ये काम करून काळा नाही पडला म्हटल्या. अहो म्हटलं मी प्रेसमध्ये काम नाही करत, म्हटलं मी पत्रकार आहे. म्हणजे पत्रकार आहे बरोबर आहे, पण खाण्यापिण्याचं कसं? म्हटलं अरे पगार मिळतात, असं असतं का? माझं म्हणणं असं आहे की नव्या पिढीला हव्या त्या पद्धतीनं त्यांना जे हवं ते करू द्या. तुमच्या कालावधीमध्ये.